नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटना समोर आली. या प्रकरणी राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काल बुधवारी महाविकास आघाडीने राजकोट किल्ल्यावर मोर्चेचं आयोजन केले होते. यावेळी ठाकरे गट आणि राणे समर्थक आमनेसामने आले होते. दरम्यान दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमध्ये हाणामारीही झाली. यावेळी खासदार नारायण राणे, निलेश राणे आणि ठाकरे गट ठाकरे गटात वाद झाल्याचे पाहायला मिळाले. आता या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. महायुतीमध्ये या प्रकरणावरून सूर जुळत नसल्याचे दिसत आहे. राजकोटावरील गोंधळानंतर खासदार नारायण राणे यांनी काल पत्रकार परिषद घेतली. यावेळी यांनी आक्रमक भाषा वापरत ठाकरे गटावर टीका केली आहे. यावेळी राणे म्हणाले, आम्ही काहीही केले नाही. आम्ही राजकोट किल्ल्यावर पाहणी करण्यासाठी गेलो होतो. आम्ही खाली येत असताना ते वर किल्ल्यावर जात होते, तेव्हा त्यांचे लोकच आमच्या अंगावर आले. आम्ही काहीच केले नव्हते. आम्हाला काही करायचे असते तर आम्ही चिरीमारी करत नाही आहो. एकही पोहोचू शकला नसता घरी घरेपर्यंत. तुम्हाला आमचा इतिहास माहिती नाही का, असंही राणे म्हणाले. यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या दरम्यान प्रकरणावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार नारायण राणे यांची बाजू घेतल्याचे दिसत आहे. फडणवीस म्हणाले, कोणी काय केले त्यावर आज बोलणार नाही, पण माझी सगळ्यांनाच विनंती आहे आणि सूचना आहे, त्यांनी या विषयात राजकारण करू नये. राणेंवर बोलताना फडणवीस म्हणाले की नारायण राणे यांची बोलण्याची पद्धतच तशी आहे. ते आक्रमकपणे बोलतात, पण त्यांना धमकी द्यायची असेल असे मला वाटत नाही. राजकोट येथील गोंधळानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी खासदार नारायण राणे यांना फटकारलं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी नारायण राणे यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना सुनील तटकरे म्हणाले, जबाबदार नेत्यांकडून या पद्धतीची या पद्धतीच केलेलं विधान मला तरी अभिप्रेत नाही. महाराष्ट्राच्या संस्कृतीत संस्कृतीत बसत नाही, हे योग्य नाही, असं सांगत तटकरे यांनी फटकारलं राणे यांना. राजकोट किल्ल्यावरील घटनेवरून आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यभर निदर्शन केली. काल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी याबाबत राज्यातील जनतेची माफी मागितली आहे. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचाही समावेश आहे, तरीही आज निदर्शने करण्यात आली आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादीने राज्य सरकारला घरचा आहेर दिल्याची चर्चा सुरू आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.